सुस्वागतम बालमित्रांनो, सारे शिकूया पुढे जाऊया. इयत्ता पहिली, विषय मराठी, यामध्ये आपण काही प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथम पहिला प्रश्न आहे, पोपटाचा रंग कोणता असतो? पर्याय एक आहे काळा, दोन निळा, तीन हिरवा आणि चार लाल. पोपटाचा रंग हिरवा असतो. प्रश्न दुसरा आहे, गाय कुठे राहते? पर्याय एक आहे खुराडे, दोन गोठा, तीन तबेला आणि चार बीळ. बरोबर, गाय गोठ्यात राहते. तिसरा प्रश्न आहे, डराव डराव आवाज कोणाचा? एक चिमणीचा, दोन हत्तीचा, तीन कावळ्याचा आणि चार बेडकाचा. डराव डराव आवाज बेडकाचा असतो. प्रश्न पुढचा चौथा आहे, शेळीच्या पिल्लाला काय म्हणतात? पर्याय एक आहे वासरू, दोन करडू, तीन कोकरू आणि चार पिल्लू. तर शेळीच्या पिल्लाला करडू म्हणतात. यानंतर पाचवा प्रश्न आहे, आपला राष्ट्रीय पक्षी कोणता? पर्याय एक आहे बदक, दोन घुबड, तीन मोर आणि चार कावळा. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मोर. धन्यवाद बालमित्रांनो.